जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री संत ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा नेमका कोणी चालू केला? बऱ्याचशा दिवसापासून बघतो भव्य आणि दिव्य स्वरूप आले त्या वारीला आणि शिस्तबद्ध चालणारा हा वारी सोहळा नेमका चालू केला कोणी? सन 1831 साल पहिल्यांदा संत तुकाराम महाराजांचे सुपुत्र नारायणबाबा यांनी मात्र पालखी सोहळा चालू केला. परंतु काही अवधीनंतर तो संत हैबत बाबा यांनी 1831 सालाला हा पालखी सोहळा स्वतंत्रपणे चालू करून आणि संत ज्ञानोबांची पालखी पंढरपूरपर्यंतून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने, ज्या पद्धतीने सैनिकांची शिस्तबद्धता असते त्या पद्धतीने नेला. हत्ती, घोडे, तंबू म्हणजे सर्वात मोठा श्रीमंतासारखा एक लवाजमा, अशा प्रकारचा लवाजमा नेणारे हे संत हैबत बाबा. नेमके संत हैबत बाबा होते तरी कोण? ग्वाल्हेरच्या शिंदे सरकार यामध्ये ते सर्वात मोठ्या सरदार होते. बडा मोठा लवाजमा त्यांच्याकडे होता, ग्वाल्हेरला होते ते. आणि एके दिवशी आरफळ सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचं गाव, त्या गावी भेट देण्यासाठी चालले. पहिल्यापासून आपल्या देवावरती खूप श्रद्धा, ह्या महाराष्ट्रावरती खूप श्रद्धा त्यांची, त्या विठुरायावरती श्रद्धा. आणि निघले असता संपूर्ण लवाजमा घेऊन मध्ये भिल्लांची वस्ती लागली आणि अखेर भिल्लांनी मात्र त्यांना पकडलं आणि सर्व काही संपत्ती जो लवाजमा आहे तो सर्व मात्र त्यांनी हस्तगत केला भिल्लांनी आणि भल्या मोठ्या गुहेमध्ये त्यांना डांबून ठेवलं त्यांच्या लोकांसमवेत. ते सैनिक बिनिक असतील सर्व काही. बरेच दिवस लोटले, परंतु त्यांची जी हरिनामाचं नामस्मरण चालू होतं हैबत बाबांचं, ते मात्र बंद नव्हतं. अखंड हरिनाम. आणि एक दिवस काय झालं, जो भिलांचा मोरक्या होता त्याला मुलगा झाला आणि मग मात्र त्याच्या पत्नीने सांगितलं, आपण ज्यांना कोंडलंय ना त्यांना देखील थोडंसं अन्न देऊ ना, बरेच दिवस झाले त्यांना अन्न नाही पाणी नाही, आपण कोंडून ठेवलं त्यांना शिळा लावून. अखेर त्या भिलांनी मानलं, ती शिळा काढली आणि अखेर बघतात तर सर्व मूर्छित पडले आणि एकट्याच हैबत बाबांच्या मुखातून विठ्ठल श्रीहरी विठ्ठल श्रीहरी विठ्ठल असं नामस्मरण चालू होतं. आणि मग मात्र त्या भिलाला आपली चूक उमजली. भिलांनी सांगितलं, यांच्यावरती अन्याय अत्याचार आपण करू नये, हे भगवंताचं नामस्मरण करतायत.
जरी मोठे असले, संपत्ती जरी असली तरी त्यांना देवत्वाचं येडे, भगवंत आपल्याला माफ करणार नाही. आणि मग त्यांना सर्व संपत्ती देऊन टाकली हैबत बाबांना त्यांनी त्या भिलाने. आणि मग ती हैबत बाबांनी घेतलेली संपत्ती, ते लवाजमा घेऊन ते त्यांच्या गावी साताऱ्याला गेलेच नाही. तिथून जे मागं फिरले मधून ते थेट डायरेक्ट आळंदी गाठले. संत ज्ञानोबारायांच्या चरणी मात्र नतमस्तक झाले आणि ज्ञानोबारायांचं नामस्मरण, ज्ञानोबारायांची भक्ती करू लागले. आणि मग मात्र जो दिंडी सोहळा निघत होता संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानोबारायांचा एकत्रित, आणि मग त्यांनी सांगितलं, तुम्ही तुमचा सेपरेट न्या सोहळा, आम्ही आमचा ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा सेपरेट नेऊ. आणि मग त्यांनी शिंदे सरकारांना सांगून हत्ती, घोडे, तंबू आणि मग तो शाही थाट, ज्ञानोबारायांचा श्रीमंत पालखी सोहळा त्यांनी मात्र पंढरपूरकडे नेण्याचा चंग बांधला. आणि मग मात्र एवढा मोठा दिव्य सोहळा चाललेला बघत असताना जे भक्तगण होते ते तर जातच होते, पण जे बघणारे लोक होते, शिस्तबद्धता सैन्यांची बघून ते देखील मात्र मजल दर मजल, मजल दर मजल करणारे आणि करत करत ज्या पद्धतीने पंढरपूरला जात आणि मग वाटेतले लोक हा लावाजावा बघून ते देखील सामील होऊ लागले आणि भक्ती मार्गाला येऊ लागले. यामध्ये सर्वात जास्त श्रेय जर कोणाला जात असेल तर ते हैबत बाबांना. भव्य आणि दिव्य सोहळा आज तागायत चालू. फक्त हत्ती नाही येत आता, कारण हत्ती सावकाश चालतात, घोडे आज देखील आहे. सर्वात मोठा रिंगण सोहळा होतो, वाखरीचा सर्वात मोठा रिंगण सोहळा. अशा प्रकारे मात्र संत हैबत बाबांमुळं ह्या वारीला शिस्तप्रिय मात्र वारी म्हणले जाते. एकच टाळघोस, असंख्य टाळकरी, असंख्य मृदुंगधारी, परंतु एका लाईनीत चालतात. ना कोणाला धक्का, ना कोणाला बुक्की, त्यांच्यापासून ना कोणाला त्रास. फक्त आणि फक्त भक्तीचा आणि त्या विठ्ठलाचं नामस्मरण, त्या संत महंताचं नामस्मरण करीत अखंड वारकरी मात्र पंढरपूरच्या दिशेने जातात. आणि ज्या ज्या गावांवरून जातात ते ते भूमी मात्र खऱ्या अर्थाने नामस्मरणाने, त्यांच्या पदस्पर्शाने पावन होत चालते भूमी. अशा त्या हैबत बाबांना नमन. त्यांनी पालखी सोहळा चालू केला. जय श्री ज्ञानोबाराय, जय श्री संत हैबत बाबा, जय श्री संत सर्व सब संतन की जय, सब देवन की जय. जय श्री हरी विठ्ठल, जय श्री हरी विठ्ठल.